मी पुण्यामधून पुणे इथून बोलतोय. अशोक भोर माझं नाव आहे. मी जन्मताच ब्लाइंड आहे, दोन्ही डोळ्यांनी ब्लाइंड आहे. तर अ, मला मीना मॅडम भेटल्या आणि त्यांनी मला सांगितलं की सर, संजीवनी ज्यूस हे डोळ्यात टाका तुम्ही, नक्की तुम्हाला रिझल्ट येईल. म्हटलं असं मी खूप प्रयत्न केले, बरेच डॉक्टर हे केले, तरी सुद्धा मला काही फरक पडला नाही. शेवट डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्हाला दिसणार नाही याच्या पुढे, जे काही दिसतंय त्याच्यात थोडंसं दिसतंय तेवढं त्यात समाधानी राहा. तर मी म्हटलं ठीक आहे, आता तर दिसतच नाहीच आहे, म्हणून मी ट्राय केली आणि तीन महिने मी कंटिन्यू टाकलं डोळ्यामध्ये संजीवनी ज्यूस आणि मला स्वतःला सही करण्या इतकं दिसायला लागलं. वहीवरची रेख सुद्धा जवळून दिसायला लागली आणि त्याचा आनंद माझ्या फॅमिलीला इतका झाला, इतका झाला की खरंच काहीतरी संजीवनी ज्यूस म्हणजे एक जादू चमत्कार आहे की काय असं वाटायला लागलं. आणि त्याच्या त्यातले म्हणजे सरांना धन्यवाद देतो की आपले सागरजी शिंदे सर यांनी खूप मोठा प्लॅटफॉर्म दिलाय सर्व बंधू भगिनींना, तर त्यांनी नक्कीच जीवनात काहीतरी करा असा एक सल्ला देतो मी. धन्यवाद.
Richway Solutions, a journey towards happiness.